श्री gurucharitra_adhyay_28va Shri गणेशाय नमः. नामधारक पुष्य सिद्धासी पुढील कथा सांगा आम्हासी. उल्हास माझ्या मानसी गुरुचरित्र ऐकता गोड. सिद्ध म्हणे नामधारका कथा असे अलौकिका. एकता जाती सर्व दोषा ज्ञानज्योती प्रकाशती. श्री गुरुमंती पतितासी आपुले पूर्वजन्म पुससी. सांगेन एक विस्तारेसी चांडाळ जन्म होणार गती. पाप पुण्याची गती आपुले आर्जव भोगिती. कर्मविपाकी असे ख्याती जन्मोजन्मी नीच याती. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र त्याची पासोनी चांडाळ वर्ण. उपजले असते यतिहीन नीच श्रेष्ठ कर्मानुसारी. व्याभिचार हे मूळ उत्पत्तीचे लक्षण. नाना दोष आचरण त्याने हीन जाती पावती. ब्राह्मण अथवा चतुर्वर्ण त्या दोषाचा विचार सांगेन सविस्तर. ब्राह्मण करिता अनाचार पावे तो हीन योनीसी. गुरु अथवा माता पिता सोडूनी जाया आपण परता. चांडाळ योनी होय निश्चिता. कुळस्त्रिये सोडिलिया कुळदेवता सोडूनी अनिक देवता पूजा करुनी तोही होय चांडाळ योनी. सदा अनृतन बोले नर न करी सेवा माता पिता त्यासी प्रतिपाळ न करिता चांडाळ होऊनी तत्वता सप्तजन्म कृमी होय. पहिली एक स्त्री असता दुसरी करोनी तिसी तजिता होय जन्म त्यासी पतिता. आणिक एक सांगेन नवल स्वामी श्रीशी गुरु श्रीशी शत्रू मित्र विश्वास श्रीशी जो करी व्याभिचारासी तोही जन्म पतिता घरी. त्रिसंध्याकाळ समय देखा विप्रभोजन करी अविवेका भाक देऊन फिरेनिका तोही जन्मे चांडाळ. वैश्वदेव काल अतिथीसी जो बोले दृष्टोत्तरेसी अन्न नेदी तयासी कुकुट होऊनी उपजे. मृत्यू दिवसी न करी श्राद्ध केले पुण्य सांगे प्रसिद्ध. वाटे करावयासी करी भेद चांडाळ योनी जन्म पावे. नाडी भेद नेनता करी वैद्यकी जाणोनी औषध दे आणखी तोही होय महापातकी. चांडाळ जन्मी संभवे. जारण मारण मोहनादी मंत्र जपती कुबुद्धी जन्म होय चांडाळ त्रिशुद्धी. वेदमार्गे त्यजिता विप्रे. ब्रह्मक्षत्रिय वैश्य शूद्र आपुले कर्म त्यजून मूढमंद आनिक मार्ग आचरे सदा तोची चांडाळ योनी होय. विधवा स्त्रियांचा संग करी शिव्या देऊनी अतिथी जेववी घरी. श्राद्ध दिवसी पिंड न करी चांडाळ योनी जन्म पावे. भजे आपण एक देवता दुसरे देव निंदा करिता तोय होय अपस्मारी तत्वता दरिद्र रूप पीडितसे. लोकांची वर्म कर्मे आपण सदा करी उच्चारण तो हृदयरोगी होय जाण महाकष्ट भोगितसे. गर्भपात करी स्त्रियांसी वांज होऊनी उपजे परियेसी. पुत्र झालिया मर्ती भरवसी गर्भपात करू नये. सर्पजाती मारी नर सर्पयोनी होय निर्धार. ऐसे दोष असती अपार. आता तस्कर प्रकरण सांगेन. परद्रव्य अपहारी देखा परदत्तापहार विशेषा परद्वेषी नर एका अपुत्री होऊन उपजे. देव्यद्रव्य अपहारी देखा देवकार्यानाशी जो का पांडुरोंगी होय निका.
फळचोरी होय विद्रूप. श्री गुरु म्हणती पतितासी दोष करता जन्म होय ऐसी. आता सांगेन व्याभिचार प्रकरणेसी शांती पर्व बोलली असे. परस्त्री आलिंगन केलिया देखा शतजन्म स्मान होय एका. पुढे मागुती सर्पजन्मनिका भोगी दुःख अवधारी. परस्त्रियेचे मुख न करावे अवलोकन जरी पाहिल कुबुद्धिक चक्षुरोगी होऊन उपजे. ऐसा तया पतितासी श्रीगुरु आपण निरोपिती. ऐकत होता त्रिविक्रम भारती प्रश्न केला श्रीगुरुसी. स्वामी निरोपिले धर्म सकळ ऐकता झाले मन निर्मळ जडी घडले एक वेळ पाप जाय कवने परी. श्री गुरु म्हणती त्रिविक्रमासी प्रायश्चित्त असे पापासी पश्चाताप होय ज्यासी त्यासी पाप नाही देखा. पाप जरी असेल थोर केले अंतःकरणी असेल कोचले त्यासी प्रायश्चित्त भले कर्मविपाकी बोलली असे. प्रायश्चित्ताचे विधान सांगेन ऐका स्थिर मने ऋषींचे असे वचन प्रकार असे ऐका तुम्ही. अज्ञानकृत पापासी पश्चातापे शुद्ध परियेसी गुरुसेवा तत्परेसी केलिया गुरु निवारिल. नेनता पाप केलियासी प्रायश्चित्त परियेसी प्राणायाम द्विशतेसी पुण्यतीर्थी दहा स्नान. स्त्री पुरुष दोघांत एक पाप पुण्य करीत दोघा सम घडे हे निश्चित दोघे आचरावे प्रायश्चित्त. आणखी असे एक प्रकार त्याने होय पाप दूर गायत्री जप दहा सहस्र विप्रा द्वादश भोजन द्यावे. तिल हवन एक सहस्र करावे वेद मंत्रे याचे नाव गायत्री कच्छ. श्री गुरु सांगती त्रिविक्रमासी. प्रजापत्यकृच्छ देखा असे विधी अतिविशेषा. भोजन करावे एक भुक्तिका अथवा अयाचित भिक्षा. उपवास करावे तीन दिवस स्मरण करावे श्री गुरुचरणास येणे जाती सौम्य दोष जे आपणासी सामान्य. तीन दिवस घृत घेऊनी क्षीर घ्यावे दिवस तिन्ही. तीन दिवस वायू भक्षुनी पुनर्क्षीर एकवीस दिवस. एखादा असेल अशक्त त्यासी असे हे व्रत. तीळ गुळ लाह्या पीठ उपवास करावे. आणिक एक असे प्रकार करावा चांद्रयान आचार. कुक्कुटांप्रमाणे आहार ग्रास घ्यावे वर्धमाने. आपले पा पाप प्रकटुनी उच्चारावे सभास्थानी पश्चातापे जळुनी जाय पाप अवधारा. आता सांगेन तीर्थकच्छ यात्रा करिता पवित्र. वाराणसी श्वेतपर्वत स्नान मात्रे पाप जाती. वरकड तीर्था गेलियासी गायत्री जप सहस्रेसी पाप जाय त्वरितेसी अगस्त वचन बोलिले असे. समुद्र सेतुबंधेसी स्नान केलिया परियेसी भ्रूणहत्या पापनाशी. कृतघ्नादि पातके विधिपूर्वक शुचीसी जपाकोटी गायत्रीसी ब्रह्महत्या पापनाशी. ऐक त्रिविक्रम एकचित्ते. पवमान सुक्त चत्वारी पठन करिता ब्रह्महत्या दुरी इंद्रमित्र अवधारी एक महिना जपावे. पंचमास सहा मास मिताहार करुनी पुरुषे पुरुष सुक्ते पापनाश पंचमहादोष जातील. त्रिपदा नाम गायत्रीसी जपती जे जनभक्ती अघमर्षण त्रिरावृत्तीसी सप्तजन्म जा पाप जाय. आणखी असे विधान देखा अज्ञानकृत दोषांतिका.
अनुतप्त होऊन विषेका पंचगव्य प्राशन करावे. गोमूत्र गोमय क्षीर दही घृत कुशा सार घ्यावे असे विधिसार. प्रथम दिवशी उपवास. नीलवर्णीचे गोमूत्र कृष्णवर्णी गोमय पवित्र ताम्र गाईचे क्षीर शुभ्र श्वेत धेनूचे दही घ्यावे. कपिला गाईचे तूप बरवे ऐसे पंचगव्य घ्यावे. एकेकाचे भार स्वभावे सांगेन एका विधान. गोमूत्र घ्यावे पावशेर अंगुष्ठार्ध गोमय पवित्र क्षीर पावणे दोन शेर दधी तीन पावशेर घ्यावे. घृत घ्यावे पावशेर तितुकेच मिळवावे कुशसार. घेता मंत्र निर्धार विस्तारुनी सांगेन. कुशांसहित सहा रसांस एकेकासी मंत्र पृथक असे. प्रथम मंत्र इरावती ऐसे इंद्र विष्णू दुसरा देखा मानसतोके मंत्र तिसरा चौथा प्रजापती मंत्र पंचम गायत्री उच्चारा सहावा व्याहती प्र प्रणवपूर्वक. ऐसे मंत्रोनी पंचगव्य घ्यावे. अनुतप्त होनी एकभावे अस्थिगत चर्मगत पूर्व पापे नासती अवधारा. गायी न मिळे इतुके जिन्नसी कपिला गाय मुख्य परियसी जाती जो दोष दर्शने मात्रेसी कपिला गायी उत्तम. पातक घडे जासी प्रायचित्त असे त्यासी जगत गुरुदर्शन संतोषी अनुग्रहे पुनीत. एखादा वेश वेदशास्त्रज्ञ स्वधर्माचार अभिज्ञ त्याच्या अनुग्रहे पापघ्न पुनीत होय अवधारा. ऐसे श्री गुरु विक्रमासी प्रायचित्त सांगती विस्तारेसी. समस्त विप्र संतोषी ज्ञानप्रकाश होऊनिया. श्री गुरु म्हणती पतितासी पूर्वी तू विप्र होतासी. श्री गुरु माता पिता दोषीशी यास्तव चांडाळ जन्मलासी. आता सांगू तुझं अधिक स्नान संगमी मास एक केलिया जाईल तुझा दोष पुनरपि विप्र जन्म पावसी. पतित म्हणे स्वामीसी तुझे दर्शन झाले मजसी कावळा जाय मानस सरोवरासी राजहंस केवी होय. तुझे दर्शन मात्रे आपण झालो पवित्र तारावे आता माते शरणागता रक्षका. तुझे दर्शन सुधारेसी आपण झालो ज्ञानराशी अभिमंत्रोनी आता मजसी विप्रांमध्ये मिळवावे. ऐकोनी तयाचे वचन श्री श्री गुरु बोलती हासून तुझा देह जातीहीन केवी विप्र म्हणती तुझ पतिताचे सुधारसी वर्धता तुझे रक्तमासांसी ब्राह्मण म्हणती तूर्त कैसी सकळ निंदा करतील. पूर्वी ऐसा विश्वामित्र क्षत्रियवंशी गदीपुत्र तपबळी करून पवित्र विप्र म्हणवी आपणा ते ब्रह्मयाची शतवर्ष तप केले महाक्लेशे तेने बळे म्हणविसे ब्रह्मऋषी म्हणोनी. इंद्रादी सुरवरांशी विनविता होय परियेसी आपणा ते ब्रह्मऋषी म्हणून बोला म्हणतसे. देवऋषी म्हणती तयासी आम्हा गुरु वसिष्ठ ऋषी तो का म्हणेल ब्रह्मऋषी आपण समस्त अंगीकारू. ऐसे तया वसिष्ठासी विनवी विश्वामित्र ऋषी ब्राह्मण म्हणा आपणासी केले तप बहुकाळ. ऋषी म्हणे विश्वामित्रा क्षत्रिय तपासा पात्र देह टाकणे अपवित्र मग विप्रकुळी जन्मवसी. काही केलिया न म्हणे विप्र कोपला मुनी विश्वामित्र वसिष्ठाचे शतपुत्र मारिता झाला तया वेळी. ब्रह्मज्ञानी वसिष्ठ ऋषी काही केला न होय तामसी अथवा न म्हणे ब्रह्मऋषी तया विश्वामित्रा ते वर्तता ऐसे एके दिवशी विश्वामित्र कोपेसी हाती घेऊन या पर्वतासी घालू आला वशिष्ठावरी. विचार करी मागुती मनी जरी वदीन वशिष्ठ मुनी आपणा ते न म्हणती कोणी ब्रह्मऋषी म्हणून या. इंद्रादी देव समस्त ऋषी म्हणती वशिष्ठ वाक्य सरशी आपण म्हणो ब्रह्म ऋषी अन्यथा नाही म्हणून या. ऐसा वशिष्ठ मुनिवर मारिता म्या दोषफार म्हणून टाकी गिरीशिखर भूमीवरी परियेसा. अनुतप्त झाले अंतकरण वशिष्ठ ऋषी ओळखून ब्रह्मऋषी म्हणून पाचारिले तयवेळी. संतोषुनी विश्वामित्र म्हणे ऋषी बोले सत्य माझे घरी तुम्ही आता अन्न घ्यावे स्वामिया. ऋषी वचन ऐकोनी बोलतसे वशिष्ठ मुनी तुझ्या घरी सूर्यकिरणी पाक करणे अन्न आपणा. विश्वामित्रे अंगीकारले सूर्यपाके अन्न केले सहस्रकिरणे तपिता वेळे देह सर्व भस्म झाला. विश्वामित्र महामुनी अतिसमर्थ अनुष्ठानी पूर्वील देह जाळोनी नूतन देह धरिता झाला. मग म्हणती सकळ मुनी विश्वामित्र ब्रह्मज्ञानी ब्रह्मऋषी म्हणून झाला त्रिभुवनी प्रख्यात. या कारणे तुझा देह विसर्जावा जन्म इह अनुतप्त झाला तुझा भाव होईल जन्म ब्राह्मण कुळी. ऐसे त्या पतितासी बोधिती श्री गुरुपर्येसी लादले असे सुख त्यासी त्याच्या मानसी न येची. निधान सापडे दरिद्र्यासी तोका सांडील संतोषी अमृत सापडे एखाद्यासी तोका सोडील सुखासुखी. तैसे तया पतितासी लादले ज्ञान निधान राशी न वचे आपुले मंदिरासी विप्र आपणा म्हणवितसे. इतुके होता अवसरी आली त्याची पुत्र नारी म्हणती लागल्या अपस्मारी म्हणून धावत आलो. जवळी येता स्त्रियेशी स्पर्शो नको म्हणे तियेसी कोपे करून मारावयासी जात असे तो पतित. दुःख करी त्याची भार्या जाऊनी नमी श्रीगुरु पाया पती माते सोडून या जातो एका स्वामिया. कन्यापुत्र मज बहुत कोण त्या ते प्रतिपाळित आम्हा त्यजुनी केवी जात सांगा स्वामी तयासी. जरी न सांगाल स्वामी तयासी तजीन प्राण पुत्र सरसी येरवी आमुते कोण पोशी अनाथ आपण स्वामिया. ऐकोनी तिचे वचन श्रीगुरु बोलती हासून तया नरा ते बोलावून सांगितले परियेसा. श्रीगुरु म्हणती पतितासी तुवा जावे आपुले घरासी पुत्र कलत्र शोभता दोषी तू ते गती नोहे जाण. या संसारी जन्मोनिया संतुष्ट व्हावे सकळ इंद्रिया मग पावे धर्मकार्या. तरीच तरे भवार्णव. या कारणे पूर्वीच जाणा न करावी आपण जंगना करुणी त्यजिता होय पतना महादोष बोलिजे. सूर्य भूमी साक्षीसी तुवा वारिले स्त्रियेसी तीस त्यजिता महादोषी तुझ गती नव्हे जाण. श्री गुरुवचन ऐकून विनवतसे कर जोडून केवी होऊ जातीहीन ज्ञान होऊनी मागुती. श्री गुरु मनी विचारती याचे अंगी असे विभूती प्रक्षाळावे लुब्धा हाती मग अज्ञान होय त्यासी. ऐसे मनी विचारुनी सांगती शिष्या ते बोलावनी एखादा लुब्ध पाचारुनी आणा आता त्वरितेसी. तया ग्रामी द्विज एक करी उदिम वाणिक त्यासी पाचारती एक तया पतिता सनिंद. श्री गुरु म्हणती तयासी उदक घेऊन हस्तेसी स्नपन करी गा पतितासी होय असक्त संसारी. श्री गुरु निरोपे ब्राह्मण घेऊन आला उदक आपण पतितावरी घालिता शन गेली विभूती धुवोनिया. विभूती धुता पतिताचे झाले अज्ञान मन त्याचे मुख पाहता श्रीपुत्रांचे धावत गेला तयांजवळी. आलिंगोनी पुत्रासी भ्रांती झाली म्हणे त्यांसी का आलो या स्थळासी तुम्ही येणे कोण काज. ऐसा मनी विस्मय करिता आपल्या घरा गेला पतित सांगती लोकवृत्तांत विस्मय करिता यावेळी. इतुके होता कौतुक पाहत होते नगर लोक आश्चर्य करती सकळीक म्हणती अभिनव काय झाले. त्रिविक्रम महामुनी जोका होता गुरु सनिंदानी पुसतसे विनवनी एका श्रोते एक चित्ते. त्रिविक्रम म्हणे श्री गुरुसी होता अनुमान मानसी निरोप द्यावा कृपेसी विनंती एका उदारी. महापतित यतिहीन त्याते स्वामी दिदले ज्ञान अंग धुता तक्षण गेले ज्ञान केवी त्याचे विस्तारुनी आम्हासी निरोपावे कृपेसी म्हणून लागला चरणांसी भक्तिभावे करोनिया.
ऐसे पुसे त्रिविक्रमयती श्रीगुरु तयासी निरोप देती त्याचे अंगीची विभूती धुता गेले ज्ञान ऐका. पुढील कथा पावन सांगे सिद्ध विस्तारून महाराष्ट्र भाषे करून सांगे सरस्वती गुरुदास. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे कर्मविपाककथन नाम अष्टविंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री gurudevdatta. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री स्वामी समर्थ.